या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
anita Mane यांची चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये प्राथमिक शिक्षकपदी निवड. प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेल्या प्रयत्नाला मिळाले यश. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सौ anita mane यांची घरची परिस्थिती तशी अत्यंत बेताचीच. दोन मुले, पती, सासू असा परिवार. संसाराची सर्व जबाबदारी पती सागर माने यांच्या खांद्यावर. त्यांना कुठेतरी सांसारिक हातभार लागावा म्हणून अनिता यांना घरातील सर्व कामे करावी लागत आणि हे सर्व करत असताना अनिताने डीएडचे शिक्षण घेऊन शिक्षिका व्हावे असे ठरवले. दोन मुले, घर, परिवार यांचे पालनपोषण करून अनिताने शिक्षण सेवक परीक्षेमध्ये यश संपादन करून चंद्रपूर जिल्हा परिषद येथे शिक्षकपदी निवड झाली. अशा कठीण परिस्थितीतही अनिताने जिद्दीने यश संपादन केले आहे, याचा सर्वांनी आदर्श घ्यावा असे आवाहन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कांचनताई कांबळे यांनी केले. अनिता सागर माने या दाम्पत्याचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना anita mane म्हणाले की निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आणि शिकवणीने हे सर्व शक्य. यावेळी माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्या मातोश्री रंजना सरगर, सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे, मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्थापक अध्यक्ष तानाजी होनमाने, धनगर फ्रेंड सर्कलचे प्रवीण येडगे, विकास डोंबाळे व सुभाष नगरमधील सर्व नागरिक यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. या दरम्यान तानाजी होनमाने यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. संजय कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले व कार्यक्रमाची सांगता प्रवीण येडगे धनगर फ्रेंड सर्कल अध्यक्ष यांनी केले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.